तर गुड इव्हिनिंग सगळ्यांना. <clears throat> तर आज व्हिडिओचा नंबर माझ्यावर आणि कुणाकुणाचं काय काय चाललंय सगळं धावणार, व्यवस्थित धावणार. आणि तिकडं माझ्या स्वीट गर्ल, माय स्वीट डॉटर कोण आहे ग?
माही संदीप शिंदे.
कोण आहे स्वीट डॉटर? कोण आहे माझी?
अनुष्का.
कोण आहे ग? अनुष्का आहे का?
है की.
होय का माही? या
मी
नाव काय आहे तिचं?
माझी संदीप शिंदे.
काय ग, कोण आहे ग माझी स्वीट डॉटर?
अनुष्का.
माही संदीप.
अय स्वीट कोण आहे?
मला काय माहिती.
बर ठीक आहे. माझ्या दोन्ही स्वीट आहेत. माझी माही पण स्वीट आहे आणि माझी अनुष्का पण स्वीट आहे. आणि मस्तपैकी भाजी निवडते अनुष्का सकाळच्याला डब्याला, हाय ना पिलू? तसं लय गुणाचं आहे माझं बाळ आहे, त्याच्यामुळेच मला आवडतं. आणि अभ्यासात तर खूप हुशार आहे सोनं माझं, आहे ना?
हम्म.
हम्म.
पप्पाचं नाव आहे का नाही?
तिला एक तिला एक टॅब आणून द्यायचं मित्रांनो, दहा हजाराचं
पहिलं तर तिथं
हम्म.
टॅब अभ्यास करायला, आहे ना? आणायचं ना?
हो ना.
नको.
आतीला मला बातमी ऐकायला बसून कसं तरी.
कार पिलू आणायचं?
आणि आणि पहिले होत ते.
असू दे असू दे, आणायचं तुला एक. तुला ऐकी, मी तुझ्यासाठी आज रेडमीचं टॅब बघितलंय. कशाचं?
मला नाही आणायचा, अभ्यास केला नाही तर.
रेडमी. अभ्यास करायसाठी आणायचंय बा.
अरे नाही, नको.
नको नको का ग?
नको तिला. पहिलंच प्रॉमिस पुरं करा का नाही गाणं.
तिला टीव्ही आणायचा आहे. टीव्ही तिला काय आहे, टीव्ही खूप बघू वाटलाय, टीव्ही आणायचा आहे तिला.
टॅपच परत बघू.
काय नाही पाहिजे, पप्पा म्हणते मला टीव्ही पाहिजे. कमीत कमी दोन तास तरी टीव्ही बघायला पाहिजे, आहे ना? आणायचा का? का टीव्हीवरचा टॅब आणू की रे बा?
तुमच्या मनाने काय
आ
टीव्ही पहिल्यांदा त्यात नका, आम्ही टीव्हीच आणू म्हणजे सगळी बघ.
म्हणजे टॅब नको, टीव्हीच आणा, म्हणजे सगळी बघतील. हा इकडं बघ. आणि आज कसं फुल ड्रेस घातलाय.
आणि शेवट ना परत ना पप्पाच येणार वरती असं का बरं?
हा वरती येणार एकच मिनिट बघ धावतो काय भाजी केली. कसा मस्तपैकी फुल ड्रेस घातलाय. असं असं मस्तपैकी आवरून बिवरून राहिल्यावर फुल ड्रेस घातल्यावर बा लय छान वाटतं मला बघायला तुला. असं स्वीट वाटते का तू, लय भारी दिसते अशी, पप्पीच घ्यावं वाटते तुझी.
बाबू मला पाणी दे.
असं स्वीट राहत जा, असं फुल ड्रेस घालणं. तुला आणखी आणखी वाटलंच तर दोन ड्रेस आणू. हा आणायचं ना? हा नदी बैलावानी मुंडकं न घालू, हो म्हणत जा, कवा तरी पप्पाला मागत जा काहीतरी. हा
मला एक सुद्धा कपडे आणणार नाही, मी रोज हेच घालते.
बर ठीक आहे, तुला आणू काय पण घेणार आहे. आणि इकडं बकुबाईचं काय चाललंय, तर माझ्या स्वीट गर्लचं हिचं काय चाललंय ते पण तुम्हाला दावतो. मस्तपैकी तिची चालली आज फरसाण्याची भाजी करायची.
ती बघा, तुम्ही बघितलंच नाही रेग्युलेटरच.
अरे लक्षातच नाही माझ्या, सकाळी गॅस न्यायचा. असून दे नग पाया पडू, काय होतं त्याला लात लागली मग कोणाच्या पाया पडते कस काय?
ती भरली पडली माझ्याकडून.
आता कसं काय म्हणलं काय सांगू.
बर ठीक आहे, मस्त चाललंय बकुळाचं, मस्त चाललंय.
पाणी दे.
Yes yes.
yes Yes yes.
Yes Yes.
आज चालली फरसाणा करायचं चाललंय, म्हणजे पाव आणलेत का?
फरसाणाची भाजी. नाही, चपाती आहे, भाकरी आहे.
हम्म, बर ठीक
पाव पाव काय खावं तिला आधी आणायची, डझनाने आणायचं आणि खायचं.
आहे. <laughs> बर ठीक आहे, मस्तपैकी कर फरसाण्याची भाजी खायची आज, मिसळ पाव खायचा आहे आज, मिसळ आणि भाकर खायची आहे. तर ठीक आहे, आमच्याकडं आज हा बेत आहे, दुसरं काही विषय नाही. आणि म्हणलं असा सहज छोटासा मस्तपैकी सगळ्यांबरोबर व्हिडिओ काढावा,
पाणी दे ना मम्मी.
पाणी देऊ होय.
असं छान वाटतं. काय म्हणते बकुळा आणखी काय विषय,
काय म्हणू आता, नवं जुनं होय तुमच्याकडे सगळं नवं जुनं <laughs> काय असेल ते
काय नवं जुनं काय ग, सगळं माझ्याकडे असतं का ग? काहीतरी तुझ्याकडे असेल ना?
सगळं मेन माणसाकडे असतं.
सगळं मेन माणसाकडे असतं.
आपल्यात मेन तुम्ही या.
अरे बापरे, होईल होईल तुझ्या तुझ्या बर होईल तुझ्या मनासारखं, तुझ्या मनासारखं सगळं होईल.
हा, आता सध्या तरी तुम्ही या. पकड बाळ.
करायचं तुझा बिझनेस एक दीड वर्षात तुला टाकून देणार मी. हम्म थोडं लेट पण थेट करू करू. हा नग ग नग, नाराज नको होत जा.
गप बसावं, सारखं सारखं नका विषय काढायचा.
हम्म बरं ठीक आहे, नग माझ्यावर नाराज होत जा, होतं ते चांगल्यासाठी होत. हम्म?
हम्म.
हसते काय नाही,
काय काय म्हणू आता मग तुम्हाला हसण्याशिवाय काय म्हणू सांगा की.
काहीच म्हणू नका.
हा मग म्हणू काय तुम्हाला?
तू म्हणले म्हणून मग काय म्हणते ग, गरीब आहे नवरा तुझा.
हो लय गरीब आहे मीच, लय आगाव आहे.
हम्म
<laughs> मी लय आगाव आहे बर का,
बरं असं ते लय गरीब आहे तू.
लय आगाव आहे.
बरं ठीक आहे, लय आगाव आहे बघ की.
हा
हा ठीक.
शेवटले कोणावर गए माहिती का?
हा.
कोण आहे ग?
मी.
चिव आगाव आहे आमची मग.
<laughs> असं म्हणणार बी पाहिजे कोणतरी, मी आगाव आहे म्हणून, आहे का नाही?
बरं ठीक, असं दे, मस्तपैकी चालली फरसाण्याची भाजी छानपैकी करते.
<laughs> काय केलेत भाकरी केलेत इथं, भाजी कर
हम्म
चहा किती न्यायच्यात?
करायची, भाजी नीट करायची मला पण.
हम्म ठीक आहे, चला तर असं नाही म्हणलं एक छोटासा
चहा किती आणायचे?
चाललाय छानपैकी स्वयंपाक. आणि ते पण चुलीवर गॅस भरून आणलाय, पण तो रेग्युलेटर चांगला आहे बहुतेक.
म्हणलं
टाकीच्या त्या गोलीच्यात पाणी ओतलं तर बुडबुडे येतात, म्हणजे टाकीच थोडी लीक आहे बहुतेक, है ना?
मम्मी मम्मी ह्याच्यामधले ह्याच्या मम्मी
सकाळी घेऊन जातो, रिपेरिंग करून आणतो.
घेतील का पण तशी?
ह्याच्यामधले ह्याच्यामध्ये
घेतील की, आपण वापरलाच नाही.
नको होतो.
ती वजनावर असतं, समजा एक अठरा किलो कितीतरी टाकी भरती, ते वजन
होती की
नाही एवढी नसती.
वजन करतील, मग जेवढा कमी होईल तेवढा पैसे मायनस करतील.
तुमच्या झाडाला पाणी होत
आपण दोनच वेळा चहा केला त्याच्यात, ती पण भीतभीत केला, लय वास येत होता. मग परत मी बंदच केला. मग सकाळी ह्यांना म्हणलं नेमका प्रॉब्लेम कशाचा आहे बघा, तर ते
तर रेग्युलेटरचा नाही, याचा प्रॉब्लेम आहे.
ते टाकीचंच उलट घेऊन जा लवकर.
ठीक आहे, चालेल. चला तर बाई सगळ्यांना असंच म्हणलं काढावं.
Bye bye, good night, sweet dream.
Good night, sweet dream. आणि इकडं म्हणलं माझ्या गर्लचा एक
एकच घ्यायचंय ना,
Girl
छानसा व्हिडिओ काढाव,
एकच घ्यायचंय.
yes yes.
माझ्या नंदीबाईलाचा व्हिडिओ म्हणलं काढाव. मुंडका हलावतो काय म्हणलं की कसं ग मुंडका हलावतो?
ग बसावं. अनु अनुष्का पण लय आगाव आहे ग, बसावं.
अय कसं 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 मुलगा हलवते तू? एकदा हलव की का ग? हा अशी हलवते.
पप्पा
हा
समोर बघून जा.
समोर खाली बघून जा. लय कामाची पोरगी माझी.
हा पप्पा ऊस गेला सगळे.
<laughs> मी म्हणतो काय गरज होती का औषध घालवायची?
का
एक झेर मोकळा होता, ही घेऊन चाललेला झेर. तर असू दे,
ते भरलेलं आहे बाळा.
माझ्या घरी दोन दोन बाळ आहेत, दोन दोन मुली आहेत आणि त्याच्यामुळे असं घर भरून असल्यासारखं वाटतं आणि छान वाटतं आहे ना अनुष्का? हम्म? त्यातलं एक हो का असं नंदी बैलवानी मुंडकं हलावतं.
नुसतं बोलत सगळं.
बोलत जा ग कवा तरी, बोलत जा.
पाऊस पडेल का?
पाऊस पडेल का? हा <laughs> चला.
आणि पाऊस पडेल का?
पडेल पडेल. चला तर बाजारला चल.
असू दे, कमी बोललेलं चांगलं असतं बाळा, कमी बोललेलंच चांगलं असतं.
हम्म. हम्म. जास्त बोलणं पण धोकादायक असतं. <laughs> चला तर बाय सगळ्यांना.
बाय बाय सगळ्यांना.
हा बाय बाय सगळ्यांना. आणखी काय
चिऊ सारखा स्पीकर नसतो चालू करायचा.
काय काय आणखी?
काही नाही. Good good night, sweet dream, take care, bye bye.
Bye bye.